बागलाण तालुक्यातील जायखेडा येथे आदर्श शिशुविहार अभिनव बाल विकास मंदिर, हरिभक्तपरायण कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय जायखेडा, तालुका बागलाण येथे आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्माई पालखी मिरवणूक काढण्यात आली. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका देवरे मॅडम व पर्यवेक्षक ठाकरे LL यांच्या हस्ते प्रति विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषेतील विद्यार्थी व पालखीचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाची रूपरेषा सोनवणे SD यांनी स्पष्ट करून सांगितली. ज्ञानेश्वर माऊलीच्या जयघोषात पालखीची पूजा महिला शिक्षिका, पालक यांनी केली. तसेच सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी देखील पालखीची पूजा करून प्रति विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतले. विद्यार्थ्यांनी जायखेडा गावातील विठ्ठल मंदिरापर्यंत पालखी सोहळा मिरवणुकीत टाळ, मृदुंग, वीणा घेऊन ज्ञानेश्वर माऊली तुकारामचा जयघोष करत विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी विठ्ठल नादात रिंगण नृत्य करत फुगड्या सुद्धा घातल्या. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गावातील ज्येष्ठ नागरिकांनी विद्यार्थ्यांचे नृत्य व पालखी सोहळा मिरवणूक पाहून भारावून गेले. सोनवणे SD Pawar यांनी गावात मिरवणुकीत छान प्रकारे अभंग गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. माजी ज्येष्ठ शिक्षक खैरनार LB sir यांनी आजच्या आषाढी एकादशी निमित्त शाळेत उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Gavit sir, Masde sir, Shewale sir, Waghmare sir, Deshmukh sir, Pardeshi madam, Birari madam, Nerkar madam, Shirsat madam, Deore madam, Sonawane sir, Kor sir, Jadhav madam, Wagh madam, Bhamre sir, Sonawane sir, Pagar madam, Shinde madam, Ahire madam, अन्य शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी पालखी सोहळ्यासाठी प्रयत्न केले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.